महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाची एक विविक्षित शब्दसंपदा आहे. आम्ही लहानपणी आमच्या आजोळी खूप काळ मुक्कामाला जायचो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की आमच्या आजोळी chandrapurला मुक्कामाला जायचो. तिथलीच एक गोष्ट, आम्ही लहान होतो, एक साधारणतः 5-6 वर्षाचे, 7-8 वर्षाचे असू, बाहेर जाऊन कामं करायला लागलेलो होतो. आमच्या मामी आम्हाला अचानक म्हणाल्या की अरे जा रे, ते तिथून घेऊन ये काहीतरी. कुठून घेऊन येऊ मामी? झेंडीपासून घेऊन ये ना, झेंडीपाशी त्याचं दुकान आहे. झेंडी? मला कळेना झेंडी काय प्रकार आहे. अरे म्युन्सिपाल्टीची झेंडी नाही का? मला वाटलं म्युन्सिपाल्टी तिथे जवळच होती आमच्या मामांच्या घरापाशी, गांधी चौकात, तिथे मोठा झेंडा लागलेला असायचा. मला वाटलं म्युन्सिपाल्टीने प्रत्येक चौकात छोटे छोटे झेंडे लावले की काय, त्याला झेंडी असं म्हणतात. आणि नंतर मामे भावाला विचारलं, त्याच्यासोबत जायला निघालो आणि त्यानंतर कळलं की झेंडी म्हणजे कचरापेटी. म्युन्सिपाल्टीने जागोजागी ज्या कचरापेट्या उभ्या केल्या होत्या त्याला झेंडी म्हणतात. हा झेंडी शब्द फक्त chandrapurात दिसतो. झेंडी म्हणजे कचरा कुंडी हे फक्त chandrapurात दिसतं. तसाच kolhapurचा पण आणखी एक शब्द आहे डांब. डांब म्हणजे विजेचा खांब, हे फक्त kolhapurात राहिलेल्या माणसाला कळतं, बाहेरच्या माणसाला डांब कळत नाही. तुमच्याही गावात असे काही विविक्षित शब्द एखाद्या विविक्षित गोष्टीसाठी असतील तर नक्की कळवा.